Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघात असलेल्या अंजनेरी गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी अंजनेरी गाव, मुळेगाव, वाडोळी, खंबाळे, बेजे, पिंपरी, पिंपरी मुळाने, हिरडी रोहिले, माळेगाव, ब्राह्मणवाडे, पिंपळद, तळवाडे, सापगाव, तळेगाव, काचुर्ली, कळमुस्ते, अंबई, तोरंगण, अंबोली, शिरसगाव, धुमोडी, गणेशगाव, पेगलवाडी, पहिने, खरवली, सामुंडे, अस्वली हर्ष, झारवड खुर्द, टाके हर्ष, डाळेवाडी, आव्हाटे, हुंब्याची मेट, बोरीची वाडी, चंद्राची मेट, देवगाव, टाके, देवगाव, वावी हर्ष आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले.
हम तुम्हारे साथ हैं. विजय जय शिवाजी.
अनेक गावातील ग्रामस्थांनी खासदार हेमंत गोडसे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत त्यांनी गावातील कोणतंही काम केलं नाही असं जाहीर भाषणात सांगितलं. कोणतंही काम करत असताना मी राजकीय हेतू बाजूला ठेवतो. गावातील कोणतंही काम आपण मला सांगावं, ते काम मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेल असं राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सांगितलं.
तसं मी सिन्नर तालुका 5 वर्ष मी आमदार राहिलो. 5 वर्ष काम करताना कुठं कोणाचे बोललो नाही. जे काम करता आलं ते काम करतो म्हणून सांगितलं, जे नाही जमलं ते नाही म्हणून सांगितलं. परंतु एक काम केलं की प्रत्येक गावात काही ना काही काम करता यावं यासाठी प्रयत्न नक्कीच केले.
एक गाव लोणारवाडी म्हणून दत्तक, आम्हाला दत्तक गाव घ्यायचं होतं. एक गाव लोणारवाडी म्हणून एक गाव आहे, मी रस्त्यावर, ते गाव दत्तक घेतलं होतं. आज त्या गावाची परिस्थिती एकदम चांगली आहे. काही कामं राहिलेली आहेत, पण वॉटर सप्लायची स्कीम झाली, रस्ते झाले, काँक्रिटीकरण झालं, ग्रामपंचायत कार्यालय झालं, सगळे कामं झाली. मला असं वाटतं की जर आपल्याच्यानी होत नसेल तर खोटं आश्वासन देऊ नये या मताचा मी आहे. आणि म्हणून.